रामराव वाघ यांनी खाजन जमिनीवर बांधलेल्या जीएसआयडीसीच्या पुलाच्या कामाबाबत संशय व्यक्त केला आहे पुलाला जोडणारा रस्ता खचत असून या प्रकरणी त्यांनी चौकशीची मागणी केली आहे इशू जो आता हांगा येल्यात ते एका कारणा लागून की हा पहिरच हा आयल् आणि नॉर्मली हांगा असो पार्क केली आणि असो पळोवपाक जेन्ना हा नोटीस केले आता हो जो तुम्ही ब्रिजाची जी एप्रोच असा फायनली एंडींग लँडिंग हांगा हो हा ते आतां एक के जागो केला तो आनी तो दोनी ऑन सेम लेवल म्हणजे कंटिन्युअस आशिल्ले गाडी बी देवताली आता जर तूं पळयत जाल्यार ते ऑलमोस्ट एक वीस सेंटीमीटर और दहा असे इतले सकल द म्हणजे हेजो अर्थ किती हे जे बांधला पण आता हंगा हे भातर वयात नेमता म्हणता इट इज सिंकिंग इन एक्चुअली हे शेत हे खाजन लेट हा त्यांनी हे कसे प्लेटफॉर्म आम्ही नकळो पण हो दवता आणि हाजेर आता इश्यू म्हटल्यावर हे कशे किती बांधला म्हणजे ऑन वॉट बेसिस आता हे असे देवता फालस पण ते फुटला ताका जर बारीक हे असं सारखे न मोडूनही पडले वॉटर रिसोर्स कलेक्टर मामलेदार हे आपल्या सारखे करतात आणि असे प्रोजेक्ट करून दे आर व्हाट आले सो शेतचं बी फक्त रिझन तेणी हो एक करप्शन पूल हा तर इतकंच म्हणता हे फक्त पैसे खावपाक लागून एक खरी एक प्रोजेक्ट करूया तातूतल्यान आपल्याला कमिशन मेळले असं चिंतून प्रोजेक्ट हांगा स्टार्ट केलो आणि त्याका व्हडलो गेलो किती एक दोन कोटीचं गेले खातले कितले एक पंधरा कोटीचा जाल्यार तितून तिथून एक टेन पर्सेंट कमिशन मेळटा असे करून हे झालं सगळे आणि हेका लागून जितके हे राजकारणी जितके हे बाकीचे आमी, आमी, आम जबाबदार आसा तितले शेतकार जबाबदार असा आम्ही आम्ही आमच्या या बाबतीत काही उलात सगळे वग्गी असतात आसू तर बांधला नी आणि किती असं करे आपले शेत पाड पडला त्याचे कोण कांय उलयनात हे शेतकऱ्यांनी आज विचार जाय करप जाय हंगर एम एल ए असा हा बाकीचे टेनंट असतात ते टेनंट असताना जर हा विचारीत ते म्हणतात त्यांनी गव्हर्मेंटांच सांगू न या पुला केन्नाच केनच किती करता त्यांनी खूप आमचा म्हणजे जागो खाला आमचे बांध हे केल्या पण त्यांना कंपेन्सेशन ना भलत्याकूच कम्पेन्सेशन आता यूज किती जे काय बांधलं बांधलेलंच हा मोडू काय शकना नोकरी यूज किती जे फुडार फुडारा आता एकतर जर ही शेत बितां जर सगळी परत परत पूर्ववत स्थितीचे हाडली रिव्हायव्ह जायला एखाद वेळ ह्या ह्या आमक कितीतरी मशिनरी हाडू मेळली असं एक आशावाद असा पण तेका आताच काम करू जे आणि वेळ ना ऑलरेडी वेळ गेला हे काम जर हेजे जा पहिलीच हे पुला कितीतरी अर्थ म्हणजे वडोला झाला वडा सोड पण एटलिस्ट या पुलाचं युटिलिटी आशिल्लो पण ते काम जर करतलो आणि तेका वर्ष असं पुढे म्हणजे आता सुद्धा जर तूं वॉर फुटिंगाचे हे काम घेत शेताचे रिवायवल एटलीस्ट टेन इयर्स आणि तू जर आज पळत या पुलाची स्थिती व आणि धा वर्स उरतलो हो प्रश्न आसा कि पण हें खारें उदक तीन पूल गंजून गेले आसात पहिलीचे सो ते कितले कॅरफुली केला वी डोंट नो सॉयल टेस्टिंग बी केलें ते रिपोर्ट पहिला आहे आसा सगळे आता आरटीआय पण ही जर अशी परिस्थिती फाल्यां तू हांगा गाडी कसं देंवयतलो फाल्यां ट्रॅक्टर असं म्हणतो आपण पडतो म्हणतो हा सामान वर झाल्या इट इज नॉट पॉसिबल हार्वेस्टर जर वरपूर शकता तू जाता नो बडी वील बी रेडी ट्रान्सप्लांटर वरपूक शकता ना तेजे पुढे एप्रोच रोड ना तो नाच पण हांगसरूच देंवपाक कोण तयार जावपा ना हें म्हणटलो मोडून पडटलें मेन प्रश्न तो हो की हे इंजिनियरींग जर इतके फातू जी एस आय डी सी इज अ प्रायमरी हें एक प्रिमियर कन्स्ट्रक्शन विंग ऑफ गोवा गव्हर्मेंट इतले जर फालतू तुम्ही काम करता एक तुमका एक एक चौथरो एक प्लॅटफॉर्म जर सारखं बांधूक कळना आणि घिसाड गाईन तुम्ही बांधला आणि एक कंप्लिशन म्हणून दाखला ताची कंप्लिश सर्टिफिकेट असं ना ती पोची पडटली हंगर ताणी सी आर जेडाचे कितीशेच व्हायलेशन केलं बारीक सारीक मोठें व्हायलेशन केलां मँग्रोज झाल्या जा हे जाल्या पण ते सोड पण एटलिस्ट एक कितें तरी काम सारकें आसा आशिल्लें आमी पहिली तू जाण असलो आम्ही हांगसरल्या पहिली डायरेक्ट गाडी घेऊन हांगा सुद्धा आयल्या आता गाडी देवपाची ना सो so, हो प्रश्नाचेर म्हाका दिसता जी एस आर टेक्निकल हे तांणी पळोवपाक जाय कोण कौन कॉन्ट्रेक्टर जो असा रेस कन्स्ट्रक्शन तरी कंपनी पहिली ते पुलाचे काम दुसऱ्यांनी केले आता या दुसऱ्यांनी केला तां सी एम फाटल्यान म्हटलं असे किती इन्फिरियर काम करत त्यांना लिस्टान उडवतले अजून ह्या सुद्धा क्वेशन विचारलेला ते माझ्या भावान जेव्हा एम एल एस विष्णूबा त्यांना की खेळ्या कॉन्ट्रेक्टर तुम्ही लिस्टान उडयला काम सारखे करू म्हणून कोणाकूच ना आम्ही फाटी आणि एकदा परत असं ह्या फावटी विचारला विधानसभेन कोणाकच ब्लॅकलिस्टान उडव आणि आणि आता या सेम कंपनीचं नाव आणि कित्याक तरी लावून ब्लॅकललिस्टां ही सेम कंपनी आय एम नॉट sure, शुअर पण ह्याच दिसांनी फाटले पंदरा दिसांनी सो so, म्हाका दिसता हे काम जर पळयत जाल्यार ही कंपनी हे काम दिवपाचेंच नाही पण हे असे म्हणजे पब्लिक वेस्ट ऑफ पब्लिक मनी आणि गरज नसताना वय इट्स अ सेफ्टी आता इशू झाला फाले कोणी हांगा आले बेश्टे बसले आता आमची गणपतीची जे फेस्टिवल आसता चवथ त्यांना आमी गणपती, गणपती पायता एकादे लोक हांगा येतले वयल्यान पळोवपाक गणपती पायता ते आणि समज हो झाले जाल्यार मागीर एज अ ऑफ ॅट नी कोणी बाईक घेऊन येण्ड करून पडलो उसळून बाहेर पडटलो टावर त्या त्यापेक्षा हांगा एक बांधा टावर तसंच तुमकां बरी हें दिसतली दोन्ही टावर मी लींक करोप वे बी तसलो कितें तरी करा अशें किती तरी आता म्हणजे खरेंच म्हणजे वायट दिसता की असे गरजे भायले प्रोजेक्ट हाडप आणि लोकांच्या माथ्याक मारप टॅक्स पेयराचो पयसो वाट आनी मागीर फक्त सांगा आम्ही किती तरी प्रोजेक्ट केला हिम्मत असा सरकारची जाल्यार पहिली या पुलाचे उद्घाटन करा आणि हांगा येऊन हे दाखा आम्ही हे काम केलां म्हणून हांव ही चॅलेंज करता जी एस आय डी सीक ना सरकाराक की तुम्ही या पुलाचे तुमी सगळ्या फाउंडेशन स्टोन आणि उद्घाटन घालता आनी हांगाय घालात हांगा तुम्ही जर पळयत सुरवातेक फक्त जे फाउंडेशन खंय तरी आसतलो आतां कंप्लीट जाला सात वर सात महिने झाले कित्याक उद्घाटन ना ह्या पुलाचे आमदार दुसरे पक्षाचो असं म्हणून वा आणि किती असा रिझन दिसता तुम्हाला लस की हा प्रोजेक्ट युजलेस आणि उद्घाटन म्हणून म्हणजे जर तुमकां इतकी लस दिसता प्रोजेक्ट तुम्ही स्क्रॅप करपाचो खरं म्हणजे ह्याच्या आता विजिलन्स इन्क्वयी जाय हें अशें कशें झालं काय म्हणून आणि ताजे पैसे रिटर्न जाय कॉन्ट्रेक्टरचे